नाही, म- स्वाभिमानीची भूमिका वेळोवेळी आम्ही स्पष्ट केली की आमची आत्ताची भूमिका अशातला भाग नाही. आता आमच्या विरोधात निवडणूक लढवायचं काय नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली आहे आणि ती दोन वर्षापूर्वी स्पष्ट केली आहे, त्यात बदल करण्याचा प्रश्नच येत नाही.
एकीकडे युतीमध्ये तीन पक्ष आता आहेत आणि तिकडे महाविकास आघाडीमध्ये देखील तीन पक्ष आहेत. अशा सगळ्या आव्हानात्मक परिस्थितीत आपण एक एकटे जाण्याचा निर्णय घेत आहे, कसं हे सगळं शक्य होतं?
कारण सध्या जे काही राजकारण चाललेलं आहे आणि त्या राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप, त्याच्यामध्ये जनसामान्यांचे प्रश्न बाजूला पडणं, त्याच्यावर चर्चा सुद्धा न होणं, ही सगळी जी परिस्थिती आहे ते बघितल्यानंतर सर्वसामान्य माणसाला राजकारणाबद्दल आणि राजकीय व्यक्तींच्याबद्दलच एक प्रकारचा वीट आलेला आहे आणि त्यामुळेच ते माझ्यासारख्यांना त्या सगळ्या ब- याच्यामध्ये कुठं गुंतून पडू नये, तुम्ही स्वतंत्र उभा राहावा असं जनभावना आहे आणि लोकभावनेचा आदर करून मी तो निर्णय घेतला आहे. आता अर्थात त्यात धोका आहे मला मान्य आहे, परंतु ज्या लोकांच्यासाठी आपण अ, प्रतिनिधित्व करतो त्या लोकांची इच्छा असेल तर ठीक आहे, अ, परिणाम स्वीकारायची तयारी ठेवायची.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.